बरं, मला सांगा, घरच्यांनी विरोध केला तरीही पहिल्या वर्षी तुम्ही परत आल्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण सायकलवारीला जाऊ हा विचार साधारणतः तेव्हापासूनच सुरू झाला होता की ज्यावेळेस त्यावेळची वेळ आली की आता जाऊ शकतो त्यावेळेस तो विचार केला?
हम्म. हम्म.
मग
नाही, मग आपल्याला जर घरून जर वारी करायची असेल तर पहिल्या वर्षीच आम्ही नऊ ठरवलं होतं की आपण आता पाच वर्ष वारी करायची. पाच वर्षानंतर पाहू काय विचार आहे तर, पण आपल्याला हे पाच वर्ष अशा वारी करायची आहे. पंढरपूर ते आळंदी, तर <clears throat> गायवाडी ते पंढरपूर, पंढरपूर ते आळंदी, आळंदी ते शेगाव, शेगाव ते गायवाडी असा आमचा प्रवास निश्चित ठरला होता. पण तो पाच वर्ष आमचा प्रवास सक्सेस झाला.
हा जो संकल्प तुम्ही घेऊ शकलात, या संकल्पाची सुरुवात पहिल्या वर्षी नक्कीच प्रवासानं जे बळ मिळत असते त्यांना झाली असेल.
हां हां
तर या प्रवासात कधी काही अडचण?
काही अडचण नाही आम्हाला, भगवंतानं काही अडचण याच्यात आलेली नाही. आमच्या सायकलला दहा रुपये लावायची अडचण आलेली नाही. फक्त आम्हाला अडचण एकच, फक्त आमच्या पोटाची शिदोरी. बाकी हे जे अडचण होती, बाकी ही अडचण भगवंतानं आमची दूर केली.
वा. मी गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्रभर सायकल प्रवास करतो आहे.
हां.
आता आपल्या गायवाडीत आलो, गेल्या अकरा महिन्यापासून माझा सायकल प्रवास सुरू आहे.
हम्म.
तुम्ही सांगत असलेले गोष्टी माझ्यासाठी नुसतं माहिती नाही, हाच माझाही अनुभव आहे.
हम्म. हां
पण हा माझा अनुभव का बरं एवढा स्ट्रॉंग होऊ शकला याचं उत्तर मला आता कळतंय. कारण माझ्या गावातल्या आधीच्या पिढीने जर अध्याय पहिला लिहिला असेल तर दुसरी पिढी अध्याय दुसरा लिहिणारच, यात शंका नाही.
हां हां नाही, बरोबर.
आणि परमेश्वर जेव्हा लिहून घेता घेणारा असतो त्यावेळी त्याला विरोध करणारे किती आहेत किंवा काय अडचणी येतील याची गणती केल्या जात नाही. आणखी एक प्रश्न विचारतो की दरवर्षी सारखेच लोक तुमच्यासोबत होते की दरवर्षी बदललेत?
नाही, आमच्या वर्षी फक्त दरवर्षी आम्ही जे सुरुवातले फक्त जे नऊ जण होतो त्यातले फक्त पाच वर्षापर्यंत तिघच होतो आम्ही.
पाच वर्षापर्यंत टिकलेले फक्त तिघ जण. कोण कोण?
तिघच जण, अमोल दादाराव साखरे, गोवर्धन बापूराव साखरे आणि मानसिंग निंबोळकर.
अच्छा, बाकीचे कटत राहिले, एक वर्ष आले, दोन वर्ष आले.
हा. बा हा, एक वर्ष आले नाही, कोणी दोन वर्ष आले, कोणी एक वर्ष आलं, मग कोणी तीन वर्ष आलं, बाकी दोन वर्ष आले नाही. फक्त पाच दोन हजार एक ते दोन हजार पाच पर्यंत फक्त तिघच शेवटपर्यंत राहिलो. तोच आम्ही प्रवास केला.
वा. एखादा संकल्प एखाद्या व्यक्तींनी ग्रुपने घेणं, परंतु तो शेवटाला नेताना त्या ठिकाणी किती राहतात हे तेवढंच महत्त्वाचं असते. आणि ते उदाहरण तुम्ही गावासमोर ठेवलं. मला याबद्दल तुमचा आणि तुमच्या पूर्ण टीमचं, त्यातलं एक वर्ष जरी आला असेल तरी तो टीममध्ये आहेच, तरी त्यांचं खरोखर मन भरून कौतुक आणि धन्यवाद आहेत.
हो, टीममध्ये हो आहे.